आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महागद्दार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सहा जून दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. गद्दारांनाही नवे विशेषण नेमके कसे ते पहा आहे. गद्दारांनाही नवे विशेषण नेमके कसे ते पहा आहे. गद्दार केवळ गद्दार नाही, आता गद्दार सुद्धा महा आहे. गद्दार केवळ गद्दार नाही, आता गद्दार सुद्धा महा आहे. आता गद्दार सुद्धा महा आहे. गद्दार कोण, महागद्दार कोण, निकषाचा काही पत्ता नाही. गद्दार कोण, महागद्दार कोण, निकषाचा काही पत्ता नाही. त्यालाच गद्दार म्हणावे जिथून आला तिथे सत्ता नाही. त्यालाच गद्दार म्हणावे जिथून आला तिथे सत्ता नाही. जिथून आला तिथे सत्ता नाही. मग महागद्दार कुणाला म्हणायचं हे आपोआप तुमच्या लक्षात आलेलं असावं.
Suryakanti, Suryakanti.